आगा वैकुंठीच्या राया माझ्या विठ्ठला सकाया आज विठ्ठलाचं पदस्पर्श दर्शन सुरू झालं आणि या निमित्ताने सकाळी विठ्ठलाची महापूजा झाल्यानंतर आपण विठ्ठलाची थेट दृश्य पाहू शकता. यामध्ये आता वारकरी विठ्ठल दर्शनाचा आनंद घेताना दिसत आहेत. तब्बल 79 दिवसानंतर आज विठ्ठल दर्शन पुन्हा सुरू झाले. मंदिर संवर्धनाच्या कामामुळे विठुरायाचे पदस्पर्श दर्शन बंद होते, मात्र पदस्पर्श दर्शन पुन्हा सुरू झाल्याने प्रत्येक भाविकाच्या चेहऱ्यावर पदस्पर्श दर्शनाचा आनंद अधिक खुललेला दिसून येत आहेत. आणि ह्याच आनंदाचे साक्षीदार म्हणून काही वारकरी विठ्ठल भक्त आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. माऊली, कुठलं गाव?
गोवा.
कुठून आला? किती वेळ रांगेत होता?
सकाळी 3 वाजता.
2 वाजता.
2 वाजता रांगेत.
तुमचं काय नाव?
सप्तेश नाईक.
किती वेळापासून रांगेत होता?
आता झाले 3-4 तास झाले.
काय वाटतं आज विठ्ठलाचं दर्शन घेताय?
आनंद होत आहे.
आपलं नाव काय?
विश्वजित गोलतेकर.
काय वाटतं विठ्ठलाचं?
चांगला वाटतंय, आनंद झाला.
माऊली, काय नाव आपलं?
निलेश मुळे.
किती वेळापासून रांगेत आहेत?
4 वाजता रांगेत राहिलो होतो.
पदस्पर्श दर्शन सुरू झालं, काय वाटतं?
मला मनाला एकदम सारखं काही नवीनच असं नवीन मी उद्गार करू शकत नाही असं मला वाटतं मनात.
आपण अनेक भाविकांशी संवाद साधलेला आहे. अनेक भाविक भावूक झालेले दिसतात. अनेक भाविकांना शब्द सुचत नाही आहेत. विठ्ठल मंदिरातून दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin News, Pandharpur.